आपला स्वतःचा पक्ष आहे स्वराज्य शक्ती सेना, आता नवीन काढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे राजकारणी, मोठे मोठे राजकारणी लोकांनी खुर्चीची खिचाताणमध्ये 5 वर्ष गमावलेले आहे आणि शेतकरी आणि जे युवा बेरोजगार आहे आणि असे काही मोठे मोठे प्रश्न आहे महाराष्ट्राचे, ज्यांच्यावर सरकार का लक्ष राहिला नाही 5 वर्ष आणि फक्त खुर्चीची खिचाताण पाहायला मिळाली आहे सगळ्यांना. असंच आज जे राजकारणमध्ये सध्याची परिस्थिती आहे, सगळ्यांना माहीत आहे की BJP आणि राष्ट्रवादी एकत्र आहे आणि जे शरद पवारजीची राष्ट्रवादी आहे आणि अजित पवारची जे राष्ट्रवादी आहे, हे दोघी एकत्र आहे आणि हे फक्त ED CDचा खेळ चालू आहे आणि एक मोहरे जे आहे सगळ्यांनी बिछावलेले आहे आपले आणि BJP आणि राष्ट्रवादी मिळून लोकांच्या छळ करत आहे, लोकांचे मतदानाचा छळ करत आहे, लोकांची मानसिक स्थितीचा छळ करत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळीकडे कसे मोहरे बिछावलेले आहे की चित भी हमारी पट भी हमारी, जरी सिक्का उभे राहिला ते पण आमच्या, असं जे मोहरे बिछावलेले आहे हे लोकांनी तुम्ही बघू शकता सगळीकडे. बारामतीमध्ये सुप्रियाताई, एकीकडे सुप्रियाताई आणि दुसरीकडे सुनेत्राताई, मतलब घरचेही दोन व्यक्ती. आपला लातूर उस्मानाबादमध्ये पण तुम्ही बघू शकता, नवरा BJPमध्ये आहे, ज्या महिलाला तिकीट भेटलेलं आहे ते राष्ट्रवादीची आहे. मतलब चिट भी हमारी पट भी हमारी, सिक्का खडा हो वो भी हमारा. और बीडमध्ये तुम्ही बघू शकता पंकजाताईला तिकीट भेटलेलं आहे BJPमधून, तो जे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे त्यांना त्यांचे राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणेला भेटलेला आहे. सगळ्यांना माहीत आहे पूर्ण इतिहास बीडचा आणि बजरंग सोनवणे जे आहे ते कोणाच्या व्यक्ती आहे हे सगळ्यांना माहीत आहे. अशी जे लोकांची मानसिक स्थितीची खेळी चालू आहे आणि लोक कोई मूर्ख नाही आहे आणि नाही बनणार आहे. जनता विपक्षमध्ये आहे.
एवढे मोठे पक्ष, बलाढ्य पक्ष आहेत, ते निवडणुका मोठमोठे बलाढ्य पक्ष आहेत, एवढ्या वर्षांपासून ते काम करतायत, मग आपल्या पार्टीला यश किंवा कॅन्डिडेट कसे निवडून येतील, काय सांगाल?
हां, 100% बीडचा इतिहास आहे. नवीन लोक ज्या ज्या वेळे काकू जे काकू त्यांच्या पूर्ण नाव मला माहीत नाही, पण जे काकू होती तिकडची आणि जे एक ढाकणे म्हणून एक उमेदवार होते त्यांना पण उभे राहिल्यानंतर लोकांनी निवडून दिला. बीडचा इतिहास आहे की नवीन लोकांना बीडचे लोक संधी देतात आणि बीडचे जे जनता आहे खूप बुद्धिजीवी आहे, खूप अंडरस्टँडिंगवाली आहे. त्याच्यामुळे मला वाटते की आणि आज बीडमध्ये गरज आहे. हे घराणेशाहीचे राजकारणमुळे आज बीडमध्ये ट्रेन 25 वर्ष झाले. मुंबईमध्ये समुद्र का कोस्टल रोड झाला 2 वर्षामध्ये, समुद्र सुखाके रोड झाला, पण बीडमध्ये आजपर्यंत 25-30 वर्ष झाले ट्रेन चली नहीं है. बीड़ की बहुत बुरी अवस्था है, शेतकरियों की बहुत बुरी अवस्था है. तो इसलिए मुझे पूरा विश्वास है बीड़ की जनता मुझे और मेरे को खुद कम से कम 10,000 फोन आ चुके हैं की ताई तुम्ही उभे राहा.